श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण स्वामीवरती भक्कम विश्वास ठेवतो तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या आणि प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहेत आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराज आहे. म्हणून मनापासून स्वामींना चरण जा, त्यांची रोज न चुकता मनोभाव सेवा करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे, स्वामी माझ्या पाठीशी आहे, मी का भिवू, मी चुकीचा नाही, मला माहीत आहे, मला कोणाची भीती किंवा स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहे. आणि नंतर पहा, असे म्हटल्यानंतर किती पाठबळ मिळते तुम्हाला. स्वामींचा अनुभव नक्की घ्या. स्वामी म्हणतात, फक्त आमची शक्ती भाग, बाकी तुला कशाची चिंता करण्याची गरज नाही, आम्ही आहोत ना. का तुम्ही पण लवकर या महाराष्ट्राच्या एकमेव श्री स्वामी समर्थ भक्तिमय आणि स्वामी सेवकरांच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासारखे लाखो भक्तांनी स्वामी सेवकांच्या पुण्याचा लाभ घेतला आहे. तुम्ही देखील सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, उपवास कर किंवा नको करू, मर्जी तुझी, जिभेवर ताबा नाही राहिला तरी चालेल मला, पण तुझ्या मोहरावर मात्र विजय मिळवायचा मिळव, बघू तुला जमतं का. बाळा, स्वामी सांगत आहे, तू माथा तू जा किंवा नको जाऊ, इच्छा तुझी आहे. जिथे नमस्कार केला नाही तरी मला चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र एकदा तुला ताबा जमतं का ते. स्वामी म्हणतात, उसळ मान किंवा नको मानू, हक्क तुझं, ते सर्व मानला नाही तरीही मला चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. तुला हे जमते का? तू माझं किंवा स्वामी चरित्र, गुरुचरित्र वाच किंवा नको वाचू, तुझी आवड आणि तुझ्यासाठी तुझी निवड. तुला वेळ असेल तरीही चालेल, पण आपल्याला माणसांशी मन बघ, तुला हे जमतं का? तू स्वामीबद्दल विश्वास ठेव, अन्यथा नको ठेवू, पण तू तुझ्यावर विश्वास. श्री स्वामी समर्थ.
तू स्वामीबद्दल विश्वास ठेव, अन्यथा नको ठेवू. तू माझ्यावर विश्वास ठेव, प्रत्येक काम करत राहा आणि स्वामींचे नामस्मरण कर, मग तुला जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला आहे किंवा नोकरी आवडतो जी त्याच्यासाठी सवय नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की कशी व का तुला जमतं का? या चॅनलला सबस्क्राईब करून घे आणि मग हे देखील तुला जनता काय तुला जमतं का बरंच या चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी सांगतात, नको शोधू तू मला स्वामी दरबारी, अरे मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला दिसतोय का मी? बाळा स्वामी सांगतात, देवाने आपल्याला शरीराची रचना अशी केलेली आहे की आपण स्वतःचे पाठही थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. महिन्यात तर माणसाला एका हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता असते. स्वामी सांगतात, माझा छोटा मोठा आपले फरक मनातून काढून टाका, मग सगळेच तुझं आणि तू सर्वांचं राहशील. चांगले नशीब असणारे लोक जरा वाईट झाले तरी देवाला दोष देता येत नाही. नशीब असणारे लोक जर चांगले झाले तर देवाला स्मरण करतात, त्याचे आभार मानतात. स्वामी म्हणतात, चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचार आवरून अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मानले भावच माणसाला सुंदर बनवतात. तुझ्या मनातले भाव आहे, ज्या इच्छा आहे त्या तुला सुंदर किंवा तुला कुरूप बनवतात. सर्व दरवाजे बंद झाले तरी सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम तुझ्यासाठी उघडा असेल. अपेक्षा सद्गुरूंकडून ठेव. अशी अडचणीत असाल तर सद्गुरू जातील, एकटे असाल तर सद्गुरू सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर सद्गुरू सन्मार्ग दाखवतील. फक्त अंतर्मनाने एकदा त्याची साथ घ्या. स्वामी सांगतात, माणसाचे शिक्षण आणि संस्कार एक अशी गोष्ट आहे, त्यासोबत जर त्याला देवाशी आणि व्यवहाराचा जोड आला की आईवडिलांचा आशीर्वाद मिळून जातो. आणि जेव्हा जीवनात आपण प्रत्येक गोष्टी योग्य रीतीने करून तेव्हा स्वामीसुद्धा साथ लाभते.
स्वामींशी दिवसात आपल्याला लाभते तेव्हा आपण आयुष्यात सदैव पुढे जातो. ज्या क्षणी असे वाटले की आपल्यामुळे सर्वांसमोर व्यक्तीला त्रास होत आहे तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहा. आपण एखाद्या व्यक्तीला सोबत राहून त्याला त्रास देत असेल तर त्यांच्यापासून लांब राहून त्या व्यक्तीला सुख देणे कायम चांगले, स्वामी म्हणतात. जिवंत राहण्यासाठी जेवढा अन्न आणि पाण्याची गरज आहे तेवढी जीवन जगण्यासाठी स्पर्धा आणि विरोधकांची गरज आहे. श्री स्वामी समर्थ.